राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर तसेच पिंपळगाव बसवंत, बेंगलोर, दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सोळा हजार एकशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक झाली होती. पिंपळगाव बसवंत येथे एक हजार रुपयापासून तीन हजार पाचशे सात रुपये क्विंटलपर्यंत आज कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर सोलापूर येथे दोनशे चाळीस गाड्यांची आवक आज आलेली आहे. सोलापूर येथे एक हजार दोनशे रुपयापासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याला जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. चार हजार दोनशे जो कांदा विकला तो स्क्रीनवरती आपण पाहू शकता. तर बेंगलोर येथे आज टोटल एकोणचाळीस हजार आठशे एकोणसत्तर गोण्यांची आवक आली होती. ओव्हर साईज कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज ब्याण्णव गाड्या ह्या विक्रीसाठी होत्या. एम पी, नाशिक, गुजरात, जळगाव येथील कांदा क्वालिटी अनुसार दोन हजार सातशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुजरातचा बेस्ट गुलाबी रंग आणि पुणा येथील कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुजरात येथील काळा रंगाचा कांदा सागर येथील कांदा दोन हजार चारशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. जादा हलका क्वालिटी अनुसार कांदा विकलेला आहे. तर कुचामन कुचामन अजमेर, सीकर येथील कांदा दोन हजार शंभर ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.